Hi guys, welcome to my channel. आणि आज मी आली आहे केळव्याला शीतळा देवीला. तर चला बघूया, आता आपण घेऊया तिकडनं ओटी. आल्यावर बघू. अलाउड असं नाही आहे, पण तरी पण आम्ही चिकरी चिकरी करतोय. तर शीतला देवीच्या मंदिरामध्ये पण तुम्हाला पार्वती देवीचं मंदिर भेटलेलं आहे, पार्वती देवी शंकराचं पण मंदिर आहे. तर ते हे नंदी. असं म्हणतात की नंदीच्या कानात बोलल्याने शंकरापर्यंत पोचते. सो आम्ही बोललेले आहे आम्हाला जे बोलायचं. आणि तिकडे नाग सुद्धा आहे, ज्याला बघून मी लय घाबरते. झालेला आहे. तर हा मोकळा परिसर आहे, इकडे तुम्ही थोडा वेळ शांत तिथे बसू पण शकता, जसे मम्मी आणि यांना बसलेले आहेत. चला आपण पण बसूया. निवांत बसून झालेला आहे, आता निघतोय हा बाहेर निघण्याचा मार्ग. आणि इकडे हा हे जुने मंदिर असे होते
हे काय
पहिले, आधी जुनं मंदिर असं होतं.
रामकुंड हे खालचं. आणि हा आहे रामकुंड.
आणि आता
हा तेव्हाचा रामकुंड आहे. ह्याच्यामधलं पाणी कधीच सुकत नाही, हा पाणी चालूच असतो.
आपण बघू,
बाहेर रामकुंड आहे, पण आता हा नवीन बनवलेला रामकुंड आहे, जुना नाही आहे, पण पाणी तोच आहे.
पाणी तोच आहे, पण पूर्वी असं होतं, आता कसं आहे ते आता आपण बघूया. या.
हेच ते रामकुंड आहे जे तुम्हाला मी अगदी छायाचित्र दाखवलं, पण आता न्यू बनवलेलं आहे.
अरे
ए वाव, कासव पण आहे तिकडे.
कासव आहेत, मच्छी पण आहे मध्ये. जाम येतात रे, इथे खाऊन टाकलं. जाम येतात तर जाम येतात. हा आहे शीतला देवीचं रामकुंड. आणि इथे असं म्हटलं जातं नाही, हे खरोखर आहे. अंगावरती कांजण्या येतात, मीन्स ज्या अंगावरती देव्या येतात ना, तेव्हा ह्याच पाण्याने आंघोळ करतात. Because हा पाणी एवढं थंड आहे आणि शीतला देवीच्या नावाने इथे तो आंघोळ करून घेतली जाते, मग जेणेकरून त्या अंगावरच्या देव्या शांतीने निघून जातात. आणि इथे भरपूर बाहेर मुंबईवरून खूप सारे लोक येतात इथे फक्त स्नान घ्यायला, आंघोळ करण्यासाठी येतात. एवढं थंड पाणी आहे इथे. म्हटलं जातं की देवी जागृत आहे तळ्यामध्ये आणि ह्या तळ्याचं पाणी कधीच सुकत नाही.
हे रामकुंड आहे. तर ह्या रामकुंडाला रामकुंड का म्हणतात? Because Shriram इकडनं जाताना, असं म्हणतात इथली लोक की इकडनं जाताना ह्या कुंडातून पाणी पिऊन गेले होते, म्हणून ह्याला रामकुंड म्हणतात. कधी शीतला देवीला आले केळव्याला तर रामकुंडाला बघून ॲटलिस्ट जावा, कारण की इतकी सारी गरमी आहे, म्हणजे खूप गरमी आहे इथे, तर पाय ठेवायला वाटत नाही आहे, पण ते पाणी इतकं थंड आहे ना, एकदम छान वाटतं. तिकडे कमळाची पानं आहेत, त्याच्यावरती विष मागायची आणि 1 रुपये ठेवायचा असतो. तिकडे जाऊया आपण, चला.
काय चाल.
हीच आहेत ती कमळाची फुलं, ह्याच्यावरती विष मागायची आणि ठेवून द्यायचं. ये आता माझी विष पूर्ण होईल.
1 रुपये ठेवल्यानेच होते, 2 रुपये ठेवल्याने पण होते.
आता थोडंसं पुढे हनुमान मंदिर आहे, ते पण तुम्हाला मी दाखवते. सुंदर अशी हनुमानाची मूर्ती आहे. <laughs> जय श्रीराम. <laughs>
श्रीरामांनी ना हनुमानाला वरदान दिलेलं की ते युगोयुगोपर्यंत जिवंत राहतील. तर असं बोलतात म्हणजे काही जण की ते अजून पण आपल्यामध्ये आहेत. असं खऱ्या मनाने बोलवलं तर ते येतात
हो, म्हणजे अजून जिवंत आहे.
जे हिने सांगितलं ते बरोबर आहे, पण एक लोकांमध्ये कहाणी खूप प्रसिद्ध आहे, ती म्हणजे कोणती, की जेव्हा श्री रामदेवाने बजरंगबली देवाला एक अंगठी दिली होती एक भेट म्हणून, तर ती अंगठी बजरंगबली देवाच्या हातातनं पडते आणि धरतीच्या मध्ये जाते.
मदतीला.
धरतीला असे फाटलेले असते, त्यामध्ये अंगठी जाते. तर श्रीराम देव त्याला सांगतो का जा आता तू पाडला तर तू शोधून आण. तर बजरंगबली देव खाली जातो ना धरतीच्या, तेव्हा करोडो लाखो सेम टू सेम अंगठी तिथे असतात. तर तेव्हा बजरंगबली देव खाली जाऊन विचार करतो की एवढ्या अंगठ्या हे कसं असू शकते, माझी अंगठी आता मी ह्याच्यातलं शोधू कसं? तर मग तिथे बजरंगबली देवाला खाली सापांचा राजा बजरंगबली देवाला भेटतात आणि सांगतात की ह्या एवढ्या अंगठ्या का, तुला माहिती आहे? कारण तुम्ही आता जे भेटले श्रीराम आणि तुम्ही आता जे तुमचं भेटणं झालं तसं तुमचं भेटणं लाखो करोडो वेळा झालंय. कारण तुमचं मिळणं, तुमचं सीतादेवीला जाऊन लंकामधून घेऊन येणं हे युगयुग चालूच राहते, हे युगयुग चालूच राहणार, हे कधी संपणार नाही. आणि तुमचा वास ह्या पृथ्वीवरती कायमचा राहणार आहे, ह्याला कोणी मिटवू नाही शकणार.
इथल्या संस्थांनी वगैरे जे लांबून लांबून येणारे दर्शन घेणारे जी लोक आहेत त्यांच्यासाठी पाण्याची सोय पण केली आहे चांगल्या रीतीने.
सो ही स्टोरी अशी.
इथे पिण्याच्या पाण्याची सोय पण चांगली आणि उत्तमरित्या केलेली आहे. बघू की फिल्टर केलेलं पाणी आहे. मध्ये आपलं शीतला देवीचं दर्शन झालेलं आहे. आपण रामकुंड बघितलं, हनुमान मंदिर बघितलं आणि पार्वती देवी सुद्धा बघितलं, शंकर भगवान बघितले. तर तुम्ही कधी आले केळव्याला तर शीतला देवीला नक्की विजिट करा, खूप छान आहे. तर हे झालेलं आहे देवदर्शन आणि आता लागली आहे आम्हाला खूप भूक. तर इथून पुढे तुम्हाला बीच आहे, केळवा बीच, आणि तिथेच आम्ही चाललोय आता खायला.
खायला खायला
आम्ही लहानपणी केळव्याला यायचो तर आम्ही फ्रीमध्ये जायचो आणि आता या लोकांनी एवढा मोठा गेट लावलाय, 5 रुपये तिकीट, ते पण एका माणसाचं तिकीट काढलेलं आम्ही 5 रुपयाचं.
एका माणसात
अरे चायनीज आम्ही पण खातो चायनीज. <laughs>
बघितलं तर गोटला नको ना,
गोडला नको चायनीज
पाहिजे.
अन्न आता पाहिजे.
मिसल चिकन चिल्ली 2 प्लेट कम राईस. खूप भयंकर ऊन आहे तरी सुद्धा मी तुम्हाला बीच दाखवणार आहे. चला. खेळणी पण भेटतात इकडे लहान मुलांची. मी पण लहान होती, मला एक खेळणं घेऊन दे ना.
बाप
खुळखुळा. खूप ऊन आहे पण इकडे हवा आहे चांगलीशी, म्हणून जास्त गरम नाही होत आहे.
गोळा खायचा तुला गोळा?
तिकडे बाईक रायडर पण आहे, बाईक राईड. काहीतरी थंड असं खावं
हे इकडे फालुदा.
उन्हात कोण जाणार?
तुम्हाला एक खास दाखवायची चीज म्हणजे ते बघा, बाईक रायडर आहे आणि घोडेस्वार आहे, त्याच्यावरती महाराजांचा झेंडा आहे. आणि हे बघून मला खूप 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 आनंद झाला आहे. मी सांगू शकत नाही आहे इतका आनंद. महाराजांचा झेंडा कडक वाटते बघू ना, असं बघितलं का भारी वाटतं. <laughs> ओ वाव, कडक.
टर्न मारा, टर्न मारा, टर्न.
Thanks for watching. Please like, comment, share and subscribe.